शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत हडगा गावामध्ये, तालुका निलंगा, जिल्हा लातूर आणि आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे की जे पारंपरिक पद्धतीनं आपण गव्हाचं उत्पादन घेत होतो, ज्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन पारंपरिक पद्धतीनं पाटपाण्याने द्यायचो, त्याच्यामध्ये थोडासा बदल करून काकांनी इथे नेटाफिमच्या डिनेटवर गव्हाचं अतिशय चांगलं इथं उत्पादन घेतलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती जाणून घेऊ. काका नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला आपला परिचय एक वेळ करून द्या.
सर्जेरावसाहेब मोरे पाटील, हडगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही इथं बघू शकता, हा जो प्लॉट आहे गव्हाचा प्लॉट आहे आणि इथे जे आहे ही पारंपरिक पद्धतीनं लागवड न करता, पारंपरिक पद्धतीनं पाणी व्यवस्थापन न करता नेटाफिमच्या डिनेटवर इथे गव्हाची लागवड केलेली आहे. तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती काकांकडून घेऊ. काका, आपण जी ही लागवड केली ही साधारणतः कधी केली होती?
15 नोव्हेंबरला.
15 नोव्हेंबरला आपण लागवड केली.
हो.
पण आता याच्यामध्ये सुधारित पद्धतीने तुम्ही जी लागवड केली ही कशी केलेली आहे? म्हणजे दोन ओळीतलं अंतर?
दोन वळीतलं अंतर 9 इंच ट्रॅक्टरवर पेरणी केलेली आहे.
बरं, ट्रॅक्टरवर पेरणी करून दोन ओळीतलं 9 इंच अंतर ठेवलं. याआधी तुम्ही जे गव्हाची लागवड करत होते त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन कसं करायचे?
पाटपाण्याने करायचे.
पाटपाण्यामध्ये. बरं. तर पाटपाण्यामध्ये आणि आता तुम्ही नेटाफिमचं D-Net इथे लावलं, याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
पाटपाण्यामध्ये न ह्याच्यामध्ये जवळपास सर आपल्याला 20% उत्पन्न, म्हणजे 20 ते 25% उत्पन्न आगाव येईल असं माझी अपेक्षा आहे. कारण दरवर्षीपेक्षा म्हणजे गहू यावर्षी चांगला आला आहे.
म्हणजे पीकच बोलून राहिला.
हां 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 आणि जवळपास मला त्या 3 एकरला जवळपास एक पाणी द्यायला 2000 लेबर लागत होते. आणि ह्याला 4 तास ह्यानं पाणी दिले की पुन्हा 8 दिवस पाणी, 15 दिवस पाणी द्यायची गरज लागत नाही. असं लेबरचा माझा जवळपास 10,000 रुपये खर्च एका ह्या एवढ्या गव्हा होता होत होता.
अच्छा, तो वाचला आपला.
तो वाचला.
पण आता याच्या
जवळपास 2-3 ह्याला खातं द्यायचे म्हणले की त्यावेळेस एका वेळेसला हजार हजार रुपये मध्ये 2-3 हजार रुपये लेबरचे खतासाठी वाचले.
म्हणजे तुम्ही याच्यामधूनच खतं पण दिले?
हां, खाते ह्याच्यावरून दिले.
बरं, आपल्या इथे वेंचुरी लावलेली आहे, वेंचुरीतून खतं ओढून आपण याच्यामधून दिलेले आहे.
आहे. हां हां हां.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता की इथे खतंसुद्धा आपल्याला याच्या माध्यमातून देता येतात. त्याचबरोबर पाणी देण्यासाठी जे मजूर लागतात त्याचाही बचत आपल्याला इथं होतो आणि गव्हाला जेवढं पाहिजे तेवढं पाणी आपण याच्या माध्यमातून देऊ शकतो.
जवळपास हो, माझ्याकडे 5 एकर मिनी स्प्रिंकलर, 5 एकर ड्रीप आहे. टोटल मी ह्याचाच वापर करतो सर.
याचा वापर करतो.
हां.
एकंदरीत तुम्हाला नेटाफिमच्या डिनेटपासून फायदा झालेला आहे आणि तुम्ही समाधानी आहात?
हो हो, मला कमीत कमी आता गव्हामागं कमीत कमी मला 20 ते 30 हजाराचा उत्पन्नात एक 10-20 हजाराचा वाढ होईल आणि लेबरमध्ये एक 10,000 रुपये, 10-15 हजाराचा फायदा.
बचत झाली.
बचत झाली.
त्यामधून तुम्हाला जे पाणी वाटते कसं वाटलं पडताना वगैरे?
नाही, पण पाणी व्यवस्थित हां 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 गव्हाच्या ह्याच्यावर दिसते ना, टोटल पाणी सारे व्यवस्थित पडले.
सर्व ठिकाणी
जवळपास 25% उत्पन्न मला आगाव भेटणार आहे यावेळेस.
अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, नेटाफिमच्या डिनेटविषयी जर सांगायचं झालं तर याला हा 3D arm आहे. याच्यामधून जे पाणी निघतं अगदी पावसाच्या स्वरूपासारखं पाणी याच्यामधून पडतं. याच्यामुळे पिकाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही, पीक पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे याला जे खाली 3 डॉट आहेत, या 3 डॉटमुळे काय होतं की ज्यावेळेस पाणी निघतं त्यावेळेस हे पाण्याला 3 वेळेस फोडतं, वापस येताना पुन्हा 3 वेळेस फोडतं. म्हणून आपलं एकसारखं पाण्याचा फवारा याच्यामध्ये दिसतो. आणि त्याच कारणामुळे म्हणजे असं कुठं जागाही सुटत नाही, सगळ्या ठिकाणी एकसारखं पाणी पसरलं जातं. पिकाला त्याच्या गरजेनुसार गरजे इतकं पाणी आपल्याला याच्या माध्यमातून देता येतं आणि याला शासनाची सबसिडी सुद्धा आहे.
हा आहे.
बरोबर. तर आपण सुद्धा गव्हासाठी, हरभऱ्यासाठी किंवा इतर बाकी भाजीपाला पिकासाठी नक्कीच नेटाफिमच्या डिनेटचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्यावी. तुम्ही आता हे जे आणलं आपण नेटाफिमचं D-Net, हे कुठून घेतलं?
निलंग्यातून, जाधव साहेबाकडून.
जाधव साहेब. आपण तुम्ही जर निलंगामधील असाल, आजूबाजूच्या परिसरामधील असाल तर नक्कीच आपण सुद्धा गहूसारख्या पिकामध्ये असेल, हरभऱ्यासाठी असेल, सोयाबीनसाठी असेल, तर या बाकीच्या सर्व पिकांसाठी आपण नेटाफिमचं D-Net लावावं आणि आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ करून घ्यावी. त्याचबरोबर आपल्यासोबत लातूर जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर कोळेकर साहेब सुद्धा आहेत, सूर्यवंशी साहेब सुद्धा आहेत जे की टेक्निशियन म्हणून या भागामध्ये काम पाहतात आणि कुमार कारभारी साहेब जे की सेल्स इंजिनियर म्हणून काम पाहतात. आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि आपल्याला नेटाफिमचं प्रॉडक्ट, मग ते ठिबक असो, मिनी स्प्रिंकलर असो किंवा ॲटोमेशन असो, याच्याविषयी आपण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.